मंडळी, निराधार आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेत आता दरमहा दिले जाणारे अर्थसहाय्य 2500 रुपये होणार आहे. आधी हे अनुदान 1500 रुपये दिले जात होते, पण मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय मंजूर झाला असून ऑक्टोबर 2025 पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागतील. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेत 4,50,700 लाभार्थी आणि श्रावणबाळ योजनेत 24,003 दिव्यांग लाभार्थी यांचा समावेश आहे. यासाठी 570 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश समाजातील दुर्बल घटकांना आधार देणे आहे. वृद्ध, अपंग, अनाथ, विधवा आणि दुर्धर आजाराने ग्रस्त लोकांना आर्थिक मदत मिळणार आहे. आता या योजनेतून लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपयांचं अर्थसहाय्य मिळेल, जे त्यांच्या दैनंदिन जीवनात मोठा आधार ठरणार आहे. या निर्णयामुळे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद नक्की दिसेल. तुम्ही पात्र आहात का हे तपासा आणि योजनेचा लाभ घ्या. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.